नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Study Focus YouTube चॅनलवर. आज आपण पोलीस भरतीसाठी अत्यंत महत्त्वाचा प्रश्नसंच पाहणार आहोत. आजचा भाग क्रमांक 4 आहे. प्रश्न क्रमांक 1, भारतात राष्ट्रीय विज्ञान दिवस कधी साजरा करण्यात येतो? उत्तर आहे 28 फेब्रुवारी. प्रश्न क्रमांक 2, मराठी भाषा गौरव दिन कधी साजरा करण्यात येतो? उत्तर आहे 27 फेब्रुवारी. प्रश्न क्रमांक 3, प्रगती पथ योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली? उत्तर आहे कर्नाटक. प्रश्न क्रमांक 4, कोणत्या देशातील वैज्ञानिकांनी चंद्राच्या दक्षिण ध्रुवाचा पहिला विस्तृत जिओग्राफिकल मॅप तयार केला? उत्तर आहे भारत. प्रश्न क्रमांक 5, प्रयागराज उत्तर प्रदेश येथे पार पडलेला कुंभमेळा याचा कालावधी कोणता आहे? उत्तर आहे 13 जानेवारी ते 26 फेब्रुवारी. प्रश्न क्रमांक 6, सेबी SEBI चा फुल फॉर्म कोणता? उत्तर आहे Securities and Exchange Board of India. प्रश्न क्रमांक 7, सेबीची स्थापना केव्हा झाली? उत्तर आहे 12 एप्रिल 1988 रोजी. प्रश्न क्रमांक 8, सिडनी क्लासिक 2025 चा किताब कोणी जिंकला आहे? उत्तर आहे सौरभ घोषाल. प्रश्न क्रमांक 9, भारतातील पहिले वैद्यकीय महाविद्यालय 1885 साली कोठे स्थापन झाले? उत्तर आहे कोलकाता. प्रश्न क्रमांक 10, स्वर म्हणजे काय? मराठी व्याकरणावर आधारित. उत्तर आहे ज्या वर्णाचा उच्चार स्वतंत्रपणे म्हणजे सहज म्हणजे दुसऱ्या वर्णाचा सहाय्या वाचून होतो त्याला स्वर असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 11, कापसाचे कुळ काय आहे? उत्तर आहे मालवेसी. प्रश्न क्रमांक 12, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम कोणत्या वर्षीचा आहे? उत्तर आहे 2015.
प्रश्न क्रमांक 13, कोणती समिती भारतीय बँकाच्या देखरेखीबाबत शिफारशीशी संबंधित आहे? उत्तर आहे एस पद्मनाभन समिती. प्रश्न क्रमांक 14, सिंधुदुर्ग जिल्ह्याची निर्मिती केव्हा झाली? उत्तर आहे 1 मे 1981 रोजी. प्रश्न क्रमांक 15, सानगडी किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे भंडारा जिल्ह्यात. प्रश्न क्रमांक 16, शाहू महाराजांचे मूळ नाव काय होते? उत्तर आहे यशवंत. प्रश्न क्रमांक 17, सुधारक साप्ताहिक कोणी सुरू केले? उत्तर आहे गोपाळ गणेश आगरकर यांनी. प्रश्न क्रमांक 18, युरिया खतामध्ये नत्राचे प्रमाण किती टक्के असते? उत्तर आहे 46%. प्रश्न क्रमांक 19, लंडन येथे इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली? उत्तर आहे श्यामजी कृष्ण वर्मा यांनी. प्रश्न क्रमांक 20, अमेरिकेत गदर हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? उत्तर आहे लाला हरदयाळ. प्रश्न क्रमांक 21, कृष्णा नदीचे उगमस्थान कोणते आहे? महाबळेश्वर. प्रश्न क्रमांक 22, सागरेश्वर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे सांगली. देशाचे वित्तीय धोरण कोण तयार करते? उत्तर आहे वित्त मंत्रालय. प्रश्न क्रमांक 24, पंचायत राज प्रणाली कोणत्या तत्वावर आधारित आहे? उत्तर विकेंद्रीकरण. प्रश्न क्रमांक 25, जंजिरा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे रायगड. प्रश्न क्रमांक 26, भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुसूचीमध्ये पंचायत राजची तरतूद आहे? उत्तर आहे 11व्या. प्रश्न क्रमांक 27, भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो चे मुख्यालय कोठे आहे? उत्तर आहे बंगळुरू. प्रश्न क्रमांक 28, जागतिक खो खो विश्वचषक स्पर्धा 2025 कोठे पार पडल्या? उत्तर आहे नवी दिल्ली, भारतामध्ये. प्रश्न क्रमांक 29, जागतिक खो खो विश्वचषक स्पर्धा 2025 विजेता देश कोणता? तर उत्तर आणि उपविजेता नेपाळ.
प्रश्न क्रमांक 30, भारताला लागून किती देशाची सीमा लागून आहे? भारताला एकूण किती देशाची सीमा लागून आहे? तर 7 देशाची. प्रश्न क्रमांक 31, जागतिक कडधान्य दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? 10 फेब्रुवारी. प्रश्न क्रमांक 32, भारतात सहकार मंत्रालयाची स्थापना केव्हा झाली? उत्तर आहे 6 जुलै 2021 रोजी. प्रश्न क्रमांक 33, आर्य समाजाची स्थापना कोणी केली? उत्तर आहे स्वामी दयानंद सरस्वती. प्रश्न क्रमांक 34, स्वामी दयानंद सरस्वती यांचा जन्म कोठे झाला? तर मोरवी संस्थानातील टंकारा येथे झाला. प्रश्न क्रमांक 35, स्वामी दयानंद सरस्वती यांच्या वडिलाचे नाव काय? उत्तर आहे अंबाशंकर. प्रश्न क्रमांक 36, आर्य समाजाची स्थापना केव्हा झाली? उत्तर आहे 10 एप्रिल 1875 रोजी. प्रश्न क्रमांक 37, अवकाश म्हणजे काय? उत्तर आहे खगोलादरम्यान असलेल्या सलग पोकळीस अवकाश म्हणतात. प्रश्न क्रमांक 38, प्रवाहात ओंडका वाहून गेला या वाक्यातील कर्ता ओळखा. ओंडका. प्रश्न क्रमांक 39, तू वकिली कर हे कोणत्या प्रकारचे वाक्य आहे? तर आज्ञार्थी वाक्य आहे. देव या नामाचे अनेक वचन कोणते आहे? देव. प्रश्न क्रमांक 41, शहनाई हा शब्द कोणत्या भाषेतील आला? कोणत्या भाषेतील आहे? अरबी भाषेत. प्रश्न क्रमांक 42, कोणत्याही प्रसंगी त्याची बुद्धी स्थिर राहते अशी व्यक्ती कोण? स्थितप्रज्ञ. प्रश्न क्रमांक 43, ठराविक दिवसांनी प्रसिद्ध होणारे. उत्तर आहे नियतकालिक. प्रश्न क्रमांक 44, राजा प्रधानाला बोलावतो या वाक्याचा प्रयोग ओळखा. कर्तरी प्रयोग. प्रश्न क्रमांक 45, चिमणी घरटे बांधत होती या वाक्याचा काळ ओळखा. उत्तर आहे अपूर्ण भूतकाळ. प्रश्न क्रमांक 46, मनाचे श्लोक कोणी लिहिले? उत्तर आहे संत रामदास स्वामी यांनी. प्रश्न क्रमांक 47, भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक कोणते आहे? इंदिरा पॉइंट. प्रश्न क्रमांक 48, पुणे शहर कोणत्या नदीच्या काठावर वसलेले आहे? तर उत्तर आहे मुळा मुठा नदीच्या काठावर. प्रश्न क्रमांक 49, पंढरपूर कोणत्या नदीच्या काठावर वसलेले आहे? तर भीमा नदीच्या काठावर वसलेले आहे. प्रश्न क्रमांक 50, पवनार कोणत्या नदीच्या काठावर वसलेले आहे? तर धाम नदीच्या काठावर.
मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तसेच आपल्या अभ्यास करणाऱ्या मित्रांना शेअर करा.